नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे अक्षय तृतीया. तर आमच्या इकडं याला आकिती असं म्हणतात, अक्षय तृतीया नाही म्हणत, आकिती सगळे म्हणजे सगळी जी लोक आहेत ते आकितीच म्हणतात. तर त्यासाठी मी पुरणपोळीचा घाट घातलेला होता. तर इथं कणिक मळून ठेवलेली आणि ऊन खूपच जास्त आहे म्हणून मी कणकेला वरून तेल लावलं आणि ओलं कापड करून त्याच्यावरती झाकलं आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवून ते कणिक ठेवून म्हणजे भिजायला ठेवून दिली. तर इकडे या कुकरमध्ये भात केलेला होता, तर तो झालाय का नाही तो मी एकदा चेक केला, म्हणजे छान शिजलाय का नाही. आणि इकडं गॅसवरती जो कुकर आहे त्याच्यामध्ये डाळ शिजत घातलेली होती, तर ती पण आता शिजलेली म्हणून मी गॅस बंद केलेला. तर इथं तळणासाठी भातोड्या कुरवड्यासुद्धा मी इथं काढून घेतलेल्या आहेत. कलरमध्ये भातोड्या गेल्या वर्षी केलेल्या होत्या, तर त्या गेल्या वर्षीच्या ह्या भातोड्या आहेत. आणि तारू भज्यासाठी कांदा चिरते, उभा कांदा तिला चिरायला सांगितलेला आहे. कांद्याचं भजी करणार आहे मी, कांदा जास्त वापरून कांदा पकोडे. तरी घरच्या झाडाचे आंबे आहेत तीन, आणि ते छान असं म्हणजे दोन आंबे आहेत ते छान एवढं पिकलेलं नव्हतं, एकच आंबा छान पिकलेला होता. पण आज अक्षय तृतीया आहे म्हटल्यानंतर आमरसाचा मान असतो, आमरसाचा नैवेद्य करावाच लागतो, म्हणून मग मी ते दुसरे दोन पण आंबे घेतले. एका आंब्याचा रस काही आम्हाला पुरत नाही, मुलांना आमरस म्हटलं की ते असं म्हणजे वाटीने त्यांना प्यायलाच खूप आवडतो असं खाण्यापेक्षा. मग एका आंब्याचा रस काही पुरत नाही म्हणून मग मी ते दोन थोडे कच्चे आंबे होते तर ते सुद्धा घेतले. थोडीशी जादा साखर टाकून मग बारीक करायचं. तर ते इथं आमरस करायला घेतलेला. तर आरू आणि वरदला साल खायची होती, तर थोडी थोडी साल ते मग छान असं त्याचा गर काढून खातात, सालीला जो चिकटलेला आहे तो. आणि इथं मी मग आमरस करायला घेतलेलं होतं. तर आता जो म्हणजे पन्नास टक्के स्वयंपाक झालेला आहे आणि पन्नास टक्के राहिलेला आहे, तर तो पण मी इथं पटपट करून घेते. तर वरदला आंब्याची साल ती खायची होती म्हणून तो हात धुवायला आलेला होता, तर आरूने पण हात धुतला आणि ते खायला लागलेले आहेत. आणि माझं इथं आमरस करायचं चालू आहे. तर मी जी साडी नेसलेली आहे ती किती रुपयाची असेल ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला किती रुपयापर्यंत भेटेल असं वाटतंय ते मला कमेंट करून सांगा, मी लगेच त्याचा रिप्लाय देईन. तर इथं रसामध्ये थोडंसं मी मीठ टाकते, कायमच मीठ टाकते आणि वेलची पूड पण टाकणार आहे. तर त्या अगोदर इथं साखर टाकते, साखर दोन वाट्या टाकते. तर बघू मग नंतर टेस्ट काय आज करता येत नसतं, आज हे नैवेद्य दाखवल्याशिवाय आज काय खाता येत नाही. तर ते मग अंदाजेच मी टाकलेलं आहे, असू द्या, मला वाटतंय गोड होईल एवढ्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं हलवून घेते. मला आता जास्त वेळ हलवायला लागणार आहे, कारण जे थोडेसे दोन आंबे जादा पिकलेले नव्हते त्याच्या थोड्या गाठी आहेत. तर वेलची पूड पण टाकली आणि आता हे छान असं बारीक करून इथं मी घेतलेलं आहे. तर गाठी राहिलेल्या आहेत बघा, तर त्या परत एकदा मी बारीक करते. मस्त असा घ घट्ट सर रस आपला इथं तयार झालेला आहे. तर आता ते झाकून वरत कटून एक डिश घेते झाकायला आणि झाकून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे थंड होईल. तर इथं आता मी डाळसुद्धा इथं चाळणीमध्ये गाळून घेतलेली आणि येळवणीचं पाणी जे आहे ते खाली पातेल्यात साठलेलं आहे आणि इथं कुकरमध्येच आता मी डाळ परतून घेणार आहे. तर माझ्याकडे ही गुळ पावडर आहे, तर गुळ पावडरच मी इथं आता घेणार आहे पुरणासाठी. तर जेवढी लागेल तेवढी इथं गुळ पावडर मी काढून घेतली आणि इथं आता डाळ घेते कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये गुळ पावडर टाकते. गुळ पावडरमुळे काय होतं, ढेप फोडत वगैरे बसावं लागतं, पण गुळ पावडरमुळे ते सोपं होऊन जातं, म्हणून इथं गुळ पावडरच घेतले. तर थोडीशी डाळ मी बाजूला ठेवली आपल्याला येळवणीच्या आमटीत घालायला. तर आमच्या इकडे याला येळवणीची आमटी म्हणतात, कुठं कुठं याला कटाची आमटीसुद्धा म्हटलं जातं, पण आमच्या इकडे याला येळवणीची आमटी असंच म्हणतात. तर गुळ पावडर टाकून छान मिक्स करून घेते. तर चमच्याने काय मला जास्त हलवायला आलं नाही, म्हणून मी उलतन घेतलं. उलतनानं छान हलवायला येतं आणि पुरण खालनं करपू द्यायचं नसतं, पटपट असं हलवून घ्यायचं. तर त्याला आता पाणी सुटायला लागलेलं आहे आता थोडंसं कुठेतरी, अजून इतकं नाही पाणी सुटायला लागलं. तर इथं मी डाळ ही आमटीसाठी काढली, येळवणी खाली पातेल्यात काढलेली आहे आणि आता हे छान असं परतवून घेते. तर इथं बघा हे आपल्याला आता छान असं परतवून झालेलं आहे डाळ गुळ. आणि तो आता आमटी फोडणी टाकून घेते. तर इथं बघा सगळं घेतलेलं आहे, मसाला, वाटण, आलं लसूण खोबरं कोथिंबीरीचं वाटण आहे, नंतर इथं काळा मसाला आपला घरचा, नंतर जिरेपूड आणि धनेपूड आणि टोम काय सॉरी कढीपत्ता आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर इथं पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं मी आणि त्याच्यामध्ये हे मसाल्याचं वाटण टाकते. तर छान असं वाटण परतवून घेते. छान परतल्यानंतर हे जे आपण घेतलेले सगळे मसाले आहेत, म्हणजे चटणी, काळा मसाला आणि नंतर मग जिरेपूड, धनेपूड आणि काळा मसाला मी ग गरम मसाला वगैरे पण टाकतात, पण मी काही टाकणार नाही. चटणी ही माझी मी आत्ता केलेली चटणी आहे, त्यामुळे वास खूप छान येतोय. गरम मसाला टाकायची गरज मला काही वाटत नाही, म्हणून मी टाकलेलं नाही. तर इथं गरम मसालासुद्धा वापरतात, पण मी नाही इथं टाकला. आणि हे पण छान असं परतवून घेते आणि नंतर मग इथं येळवणीचं पाणी जे आपण बाजूला ठेवलेलं त्याच्यामध्ये मी ती वरची जी डाळ आहे ना ती सुद्धा बारीक करून ठेवलेली या पाण्यातच आणि ती सगळं याच्यामध्ये ओतलं. तर थोडीशी आणखी आमटी वाढवते, एवढी काय पुरणार नाही, कारण आमटी असलं का नंतर मुलंसुद्धा आमटी भात आवडीनं खातात, मलासुद्धा आमटी भात आवडतं. आणि म्हणून मग थोडीशी जास्त करावी लागते आमटी. तर इथं हे आता कढीपत्ता आणि कोथिंबीर मी वरनं फोडणी टाकणार आहे. तर दुसऱ्या एका छोट्या पातेल्यात तेल गरम केलं थोडंसं, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून छान असं परतवून घेते आणि ते आमटीच्या पातेल्यात ओतते. तर कढीपत्ता जो आहे तो फोडणीत टाकला तरी चालतो, पण मी आता इथं वरून टाकणार आहे. आणि कोण कोण फोडणीतसुद्धा टाकतं तरीही चालतो. मीही कधी कधी त्या पद्धतीने आमटी करते, कधी कधी या पद्धतीने करते. तर इथं आता आपलं आमटीचं झालेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं का झालं. तर मस्त असं हे हलवून घेतलं मी आणि मीठ टाकून उकळवायला ठेवलं. तोपर्यंत इथं पुरण गरम आहे, गरम गरम आहे तोपर्यंतच इथं वाटून पण घेते. गरम गरम असलं की वाटायला सोपं जातं, जास्त जोर लावावा लागत नाही. तर इथं हे पटपट असं वाटून घेते आणि वाटून झालं माझं. आणि आता इथं मी पोळ्या करायला लागलेली आहे. तर मस्त अशा पोळ्या आपल्या घरच्या गव्हाच्या पिठाच्या पोळ्या आहेत ह्या. आणि छान मला मनासारखं माझं पोळ्या अगदी मला वाटत होत्या तशाच येत होत्या. खूप छान मऊ लुसलुशीत कणिक भिजलेली होती आणि छान अशा पोळ्या इथं लाटायला पण येत होत्या आणि सगळ्या पोळ्या चांगल्यासुद्धा झालेल्या आहेत. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर आता हे पोळी माझी लाटून झालेली आहे आणि आता मी इथं हे भाजूनसुद्धा घेते. तर अशा सगळ्या पोळ्या मी करून घेतल्या. आणि ऊन पण खूप गरम पण खूप होत होतं गॅस पुढं, कारण मला थोडासा लेट झालेला स्वयंपाकाला. सकाळी मी वेगळा स्वयंपाक केलेला होता, म्हणजे मुलांना यांना डब्याला, आणि तो झा ते सगळं झाल्यानंतर मग मी याच्या पुरणाच्या स्वयंपाकासाठी डाळ घातलेली होती, त्यामुळे डबल स्वयंपाकात झालेला होता. तर पोळी जी आहे ती मस्त अशी फुगलेली होती बघा, छान टम्म फुगलेली पोळी. आणि बघा इथं किती टम्म फुगले, मस्त अशी पोळी झालेली. आणि पोळ्या ज्या आहेत त्या मी गवळ्या गवळ्या भाजते, जास्त असं म्हणजे डाग पडू देत नाही, तशाच पोळ्या छान वाटतात. तर सगळ्या पोळ्या करून झाल्यानंतर भातोड्या तळून घेते आणि नंतर त्याच पिठामध्ये भजीसुद्धा करून घेणार आहे. तर भज्याचं पीठ मी कालवून ठेवलेलं आहे, कांदा तर काय आरूनच चिरून ठेवलेला. आणि भज्याचं पीठ पोळ्या झाल्या की पहिल्यांदा मी भज्याचं पीठ कालवून ठेवलेलं होतं. तर आज अक्षय तृतीयेसाठी पोळी, येळवणीची आमटी, भातोड्या, भजी, आमरस, भात असा बेत होता. तर आता फक्त माझं भजी राहिलेलं होतं, हे पण तळून होत आलेलं होतं या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खिडकीतून खूप छान असं वारं आत येत होतं, त्यामुळे आता एवढं काही गरम होत नव्हतं. मगाशी खूप गरम होत होतं पोळ्या करताना, आता थोडंसं वारं सुटलेलं होतं. तर इथं आता भजीसुद्धा मी करून घ्यायला लागलेले आहे. एका घाण्यात जेवढे बसतील तेवढे करून घेते, म्हणजे दोन तीन घाणे तरी करावे लागतील मला भज्याचे.
तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे तुमचा आणि माझा कमेंटद्वारे संवाद होतो. तर भजी आता पलटी करून घेते, छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर बघा हे तर तळून पण ठेवलेलं आहे, भजी पण इथं आता करून घेते. छान असं कुरकुरीत भजी तळून तयार आहेत आपलं. तर आता सगळं जेवण माझं तयार झालेलं आहे सगळं. तर भजी आणखी मी कढईत करायला ठेवलेले आहेत, जे झाले तेवढे खाली घेतलेले आहेत. तर सगळं झालेलं आहे इथं माझं बघा. पोळ्या तर खूप छान आज झालेल्या आहेत. आणि आमरस पण दाखवते, इथं राहिलेला आहे आमरस, तर तो पण इथं बघा ठेवला मी. आणि आता हे पटपट अशी ताटं भरून घेते, नैवेद्यासाठी एक ताट भरते. आणि आरू आणि वरदला पण भूक लागलेली आहे, तर त्यांचीसुद्धा ताटं लगेच भरून घेते. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.